व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक सांगायचं आहे की मराठी चित्रपटांचे जे कलेक्शन्स असतात ते बोटावर मोजण्या इतकेच युट्यूब चॅनल का सांगतायत? म्हणजे धुरंधरची जर का लिस्ट काढली ना तर एका मागोमाग एक व्हिडिओज येतात जिथे ज्यांचे कलेक्शन सांगितलेले आहेत धुरंधर चित्रपटाचे. मग आपल्या मराठी चित्रपटाचे असे का कलेक्शन सांगितले जातात? म्हणजे लाखांमध्ये कमाई येते म्हणून का? ह्याच धुरंधर चित्रपटासमोर आपला उत्तर हा चित्रपट मराठीतला काल त्या त्या चित्रपटाचे जवळपास चाळीस शो हाऊसफुल होते. चित्रपटाला किती शोज आहेत संपूर्ण महाराष्ट्रात? ऐंशी ते नव्वद, त्यातले चाळीस शोज हाऊसफुल. मग ह्याचं कलेक्शन ह्याच्याबद्दल कोण का सांगत नाहीये मला समजत नाही. सो तुमच्याकडे उत्तर असेल तुम्ही सांगू शकता. तर चला तर मग ह्याच उत्तर चित्रपटाचं कलेक्शन जाणून घेऊयात. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला जसं म्हटलं की खूप कमी चॅनल्स आहेत, त्यापैकी एक आपलं चॅनल आहे युट्यूब चॅनल जे मराठी चित्रपटांचं कलेक्शन सांगतं. तर प्लीज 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 एक लाईक आणि एक सबस्क्राईब जर का तुम्ही नवीन असाल तर नक्की करा आणि सपोर्ट करा. तर उत्तर चित्रपटाने धुरंधर चित्रपटाला चांगलंच उत्तर दिलंय असं म्हणू शकतो आपण थिएटरमध्ये, कारण चाळीस शो हाऊसफुल ते पण तिसऱ्या आठवड्यात चित्रपट असताना. तर माउथ पब्लिसिटी ही किती इम्पॉर्टंट असते हे आपल्याला समजतं. म्हणजे वर्ड ऑफ माउथ जर का चांगलं झालं चित्रपटाचं, भले लेट का होईना, तर चित्रपट चालतो हे या चित्रपटाने दाखवून दिलंय. तर उत्तर चित्रपटाला लागून सतरा दिवस झालेले आहेत. चित्रपटाने चौदाव्या दिवशी चौदा लाख कमाई केली, पंधराव्या दिवशी चित्रपटाने आठ लाख एवढी कमाई केली, सोळाव्या दिवशी सतरा लाख एवढी कमाई केली आणि सतराव्या दिवशी म्हणजेच काल रविवारी चित्रपटाने एकवीस लाख एवढी कमाई केलेली आहे. उत्तर चित्रपटाचं जे सतरा दिवसांनंतर नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे एक कोटी त्र्याण्णव लाख एवढं, आणि जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे उत्तर चित्रपटाचं तर ते आहे दोन कोटी सोळा लाख एवढं. म्हणजे चित्रपटाचा बजेट पाहिला तर दोन कोटीच्या आसपासचा, म्हणजे चित्रपटाने बजेट रिकव्हर केलेला आहे. आणि जर का त्याला जास्त शोज असते ना उत्तर चित्रपटाला तर खरंच हा चित्रपट कमीत कमी सात आठ कोटीपर्यंत गेला असता. पण दुर्दैव, पण धुरंधरची लाटच तशी आहे, त्यामुळे आपण काय करू शकत नाही. पण चित्रपटाचे शोज हाऊसफुल होत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे kshitij Patwardhan यांच्या जे डायरेक्टर आहेत त्यांच्या फेसबुकला पाहिलं काल तर जवळपास चाळीस शोज हाऊसफुल हाऊसफुल झालेले आहेत आणि हे चांगलं चित्र आहे खरंच. म्हणजे वर्ड ऑफ माउथ जर का चांगलं असलं आणि चित्रपट चांगला असला तो कसाही करून चालतो हे उत्तर चित्रपटाने दाखवून दिलंय. म्हणजे मराठी चित्रपटांसाठी एक चांगला शेवट झालाय असं म्हणू शकतो. आणि पुढच्या हफ्त्यात खूप सारे मराठी म्हणजे क्रांतीज्योती विद्यालय हा चित्रपट येईल, हिंदीमध्ये चित्रपट येतील, साऊथमध्ये, मग हा चित्रपट कसा परफॉर्म करतोय अजून हे बघणं अजून म्हणजे एक्साइटिंग असणार आहे. आणि जे मी सुरुवातीला प्रश्न विचारला होता की मराठी चित्रपटांचं कलेक्शन का सांगितलं जात नाही, तुमच्याकडे काही उत्तर असेल तुम्ही सांगू शकता. खूप गंभीर प्रश्न आहे. म्हणजे धुरंधरचे किंवा हिंदी चित्रपटांचं कलेक्शनचं व्हिडिओज पाहिलंच तर ही लिस्ट येते आणि आपल्या मराठी चित्रपटांचे कलेक्शनच नाही. तर आपल्या युट्यूब चॅनलला ते कलेक्शन सांगितलं जातं, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, एवढंच म्हणणं आहे. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.